आवाज बघा तुम्ही, काय मस्त कुरकुरीत असे आपले इथे मंचुरियन बनवून तयार झालेले आहे, तेही कॉर्नफ्लॉवरची पावडर न वापरता. तर आज आपण कॉर्नफ्लॉवर न वापरता त्याऐवजी एक सिक्रेट साहित्य वापरणार आहोत, ज्यामुळे आपले मंचुरियन अगदी मस्त कुरकुरीत असे तयार होतात. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर kobiche Manchurian बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कोबी स्वच्छ धुवून आणि तो एका किसणीने किसून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला किसणीने कोबी एकदम बारीक असा किसून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे चॉपर असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा कोबी चॉप करून घेऊ शकता अशा पद्धतीने. तर आपले मंचुरियन छान कुरकुरीत आणि क्रिस्पी होण्यासाठी इथे आज आपण वापरणार आहोत पोहे. पोह्यांमुळेच आपले मंचुरियन छान क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार होणार आहेत. तर इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. कांदे पोहे बनवण्यासाठी आपण जे पोहे वापरतो तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. मिक्सरमधून आपल्याला याला एकदम बारीक असं फिरवून घ्यायचं आहे, याची पावडर तयार करायची आहे. तर हे पहा, मिक्सरमधून मी या पोह्यांची अशा पद्धतीची एक पावडर तयार करून घेतलेली आहे. चला तर मग आता पुढची कृती पाहू. तर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये घालू. अर्धा चमचा इथे मी काळी मिरी पावडर घेतलेली आहे, ती यामध्ये घालायची आहे. यामुळे सुद्धा मंचुरियनला अगदी छान अशी टेस्ट येते. त्यानंतर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या अशा पद्धतीने ठेचून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये घालायच्या आहे. 2 चमचे इथे मी काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, ते देखील यामध्ये घालू. काश्मीरी लाल तिखटमुळे मंचुरियनला छान एक कलर येतो. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर गाड्यावर मिळतात तसेच मस्त लाल भडक असे आपल्याला मंचुरियन घरी बनवायचे आहे, त्यामुळे यामध्ये मी अगदी थोडासा खाण्याचा कलर घातलेला आहे, लाल कलर. अगदी ऑप्शनल आहे, नसेल घालायचा तर नाही घातला तरीही चालेल. त्यानंतर आपण जी पोह्यांची पावडर बनवून घेतली होती ती संपूर्ण पावडर मी यामध्ये घातलेली आहे. आता इथे मी पाऊण वाटी मैदा घेतलेला आहे, त्यातला सुरुवातीला मी 2 वाटी यामध्ये मैदा काढून घेते आणि संपूर्ण मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मैदा आपण थोडं थोडं करूनच वापरणार आहोत, म्हणजे आपल्याला अंदाज येईल, एकाच वेळेस सर्व मैदा इथे वापरायचं नाही. तर हे पीठ भिजवत असताना आपल्याला यामध्ये अजिबात एक्स्ट्रा पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण आपण कोबी हा स्वच्छ धुवून घेतलेला असतो आणि त्यामध्ये भरपूर सारं मॉइश्चर असतं, त्यामध्येच आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर गरज पडली, खूपच तुमचं मिश्रण घट्ट झालं तर तुम्ही 1 ते 2 चमचे एक्स्ट्रा पाणी इथे वापरू शकता. तर घेतलेला पाऊण वाटी मैदा इथे मी पूर्ण वापरलेला आहे आणि त्यानंतर साधारण 2 चमचे एक्स्ट्रा इथे मी मैदा घेतलेला आहे. आता पुन्हा याला व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊ.
तर हे पहा, इथे आपलं पीठ व्यवस्थित असं भिजून झालेलं आहे. साधारण एक छोटी वाटी इथे मला मैदा लागलेला आहे. प्रत्येकाला मैद्याची क्वांटिटी ही थोडीफार कमी जास्त लागू शकते, कारण ते कोबीवर डिपेंड आहे. तर अशा पद्धतीचं थोडंसं घट्टसर आपल्याला इथे पीठ भिजवून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. तर हे पहा, अशा पद्धतीचं पीठ इथे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ तयार आहे, लगेच आपण मंचुरियन बनवायला घेऊ. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला त्यामध्ये मंचुरियन सोडून घ्यायचे आहे. एका वेळेस जेवढे बसतील तेवढेच मंचुरियन सोडायचे आहे, जास्त गर्दी करायची नाही. तर इथे मी मावेल तेवढे मंचुरियन तेलामध्ये सोडून घेतलेले आहे. आता आपल्याला मीडियम फ्लेमवर छान 3 ते 4 मिनिटांसाठी एकसारख्या रंगावर हे मंचुरियन तळून घ्यायचे आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. हाय फ्लेमवर अजिबात तळू नका, नाहीतर ते वरून पटकन लाल होतील आणि आतमध्ये ते कच्चेच राहतील आणि तुमचे मंचुरियन अजिबात कुरकुरीत तयार होणार नाही. मीडियम फ्लेमवर तळले की छान कुरकुरीत आणि मस्त क्रिस्पी मंचुरियन तयार होतात. तर हे पहा, 3 ते 4 मिनिटे मी अगदी मीडियम फ्लेमवर मस्त असे मंचुरियन तळून घेतलेले आहेत. कलर पहा काय सुंदर आलेला आहे. आता हे तळलेले मंचुरियन आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशाच पद्धतीने उरलेले सर्व मंचुरियन मी इथे तळून घेते. तर इथे माझे सर्व मंचुरियन तळून झालेले आहेत. तुम्ही आवाज पहा, काय मस्त कुरकुरीत असे आपले मंचुरियन तळून झालेले आहेत. कलर देखील अगदी सुंदर आलेला आहे. शेजवान चटणीसोबत तुम्ही हे मंचुरियन एन्जॉय करू शकता. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.